या ठिकाणी बहुजन विकास अभियान आणि उदगीरमधील सर्व विविध सामाजिक दलित संघटनेच्या वतीने परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची कस्टडीमध्ये हत्या झाली आहे आणि या हत्येचा निषेध करण्यासाठी जमलो आहोत. आमची मागणी आहे सरकारकडे, हा एक फार मोठा खून आहे. लॉचा विद्यार्थी, वकिली शिकणारा विद्यार्थी हल्ला कसं करू शकतो हे पोलिसांना कसं माहित नाही. मात्र याला निष्पाप मध्ये वरून जब्बर मारहाण करून सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली आहे. अरे तुम्हाला किती भीम सैनिकांना आणखी मारायचं आहे? न्याय मागत असताना, आंदोलन करत असताना आंदोलनासाठी संविधानाने अधिकार दिलेला आहे. न्याय मागणे सर्वांचे कर्तव्य आहे. मात्र पोलीस प्रशासन परभणीचं जातीवादी प्रवृत्ती अंगात असल्यामुळे त्या पोलीस प्रशासनाचा खून आहे. म्हणजे सर्व यांच्यावर, सर्व जे कोणी कोणी गुन्हेगार असतील त्यांच्यावर खुना दाखल दाखल करा. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवा. ह्या प्रकरणाची सगळं चौकशी करा. ह्या मागणीसाठी आमच्या ठिकाणी जमलो आहोत. कारण परभणीचा हा दंगा कोणी भीमसेनेने घडवून आणला नाही. हा दंगा ज्यांनी घडवून आणला ते आज बाहेर आहेत आणि जे सत्यासाठी समाजासाठी न्याय मागत आहेत ते आज मात्र मध्ये आहेत. आमच्या आया बहिणीला आज घरघर मारलं जातं, आमच्या भांडवांना आज ट्रकोच्या ठिकाणी मारलं जातं. अहो त्या टाव आडवाट उठला परभणीमध्ये, कोणी ऑपरेशन केलं जातं. पोलीस सुद्धा या दादागिरीवर बहुजन विकास अभियान सर्व सामाजिक संघटनेचं रान पडलं आहे. या घटनेचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करतात आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना आज या ठिकाणी आम्ही प्रशासनाच्या कार्यालयामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून, सोमनाथ सूर्यवंशी तुम्ही शहीद झालात, तुमची हत्या कदापि वाया जाणार नाही हे या ठिकाणी सर्वांच्या वतीने सांगतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान. हा.